ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आता सायलीला सांगत असतो, हे बघा, या सगळ्यामध्ये तुमची एकट्यांची चुकी नाही आहे, तर मी सुद्धा तुमच्यासोबत घर सोडणार. सायली सांगते, सर माझी तुम्हाला शपथ आहे, या घराला तुमची गरज आहे, तुम्ही माझ्यासोबत अजिबात येऊ शकत नाही, कारण हे घर तुमच्या हक्काचं आहे आणि इथे तुम्हाला राहायलाच हवे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, चुकी तुमच्या एकट्यांची नाही आहे, मी सुद्धा यात कारणीभूत आहे. चिडलेले मधुभाऊ आता मात्र सायलीचा हात धरतात. मधुभाऊंना खूप राग आलेला असतो, कारण या सगळ्यामध्ये मुळात सायलीचा राग आलेला असतो, मुळात स्वतःचा राग आलेला असतो आणि आता घरच्यांच्या वागणुकीचा पण राग आलेला. मधुभाऊ सायलीचा हात धरतात आणि तिला रागारागात घेऊन जातात. इकडे चैतन्य विचार करतो, आत्ता ही सिच्युएशन नाही आहे की कोणत्याही बाबतीत घरच्यांना समजवण्याची. यावेळेला आपण आता शांत राहूया, कारण या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांनासुद्धा सावरण्यासाठी थोडाफार आपल्याला वेळ द्यायला पाहिजे आणि आता घरच्यांनासुद्धा सावरण्यासाठी थोडाफार वेळ द्यायला पाहिजे. असं म्हणत चैतन्य आता शांत राहतो. तोपर्यंत चिडलेले मधुभाऊ आता इकडे सायलीला घेऊन तिकडून तडक निघतात. ज्या वेळेला मधुभाऊ सायलीला घेऊन निघतात, अर्जुन हतबल होऊन बघत बसतो. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं आता मात्र काहीही बोलायला हेच नसतं, कारण कारण इकडे अर्जुनला या सगळ्यामध्ये आता भरपूर पश्चातापसुद्धा झालेला असतो की आपण ही गोष्ट आधी का नाही सांगितली. मधुभाऊ घेऊन निघून आता सायलीला ते घरी घेऊन येतात कुसुमच्या. कुसुमच्या घरी सायली, मधुभाऊ आणि आता इकडे कुसुम असते. मधुभाऊ स्वतःला खूप त्रास करून घेतात. मधुभाऊ स्वतःला एका खोलीत डांबून घेतात आणि माझ्यामुळे साऊबाळांनी हे लग्नाचं नाटक केलं, साऊबाळांनी माझ्यासाठी माझ्यासाठी हा सगळा त्याग केला, मी कुठेतरी याला सगळ्याला कारणीभूत आहे. यावरती कुसुम सांगते, तुला माहिती आहे का सायली, म्हणजे तुझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे, ही गोष्ट त्यांना सांगितली असतीस ना तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती. यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं असं काय करतेस, तेच सांगण्यासाठी मी तिकडे गेले होते, पण तोपर्यंत प्रियानी या सगळ्यामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर कुठून मिळवले, कसे मिळवले, मला खरंच काही माहीत नाही आहे. यावरती कुसुम सांगायला लागते, अगं ही प्रिया आहे ना, ही तुझ्या वाईटावरतीच टपलेली आहे. तिने या सगळ्यामध्ये तो चान्स घेतला आणि ती तुला बदनाम करण्यासाठी हा सगळा प्लॅन केला आहे. पण मला वाटते तू अर्जुनसोबत बोलून घे, एकदा अर्जुनसोबत बोलून घे. अर्जुनसोबत बोललीस ना की मग या सगळ्यामध्ये तुला क्लिअरिटी येईल, तुला कळेल की त्याचं पण प्रेम आहे का, कारण निघताना तो तुझ्यासोबत घर सोडायला तयार झाला होता.
त्यामुळे मला असं वाटतंय सायली, तू एकदा अर्जुनसोबत बोलून घे. सायली म्हणतेस, आता ना कुसुमताई, मला या सगळ्यामध्ये खूपच स्वतःला त्रासदायक होते. मला सगळ्यात मधुभाऊंची खूप चिंता वाटते. मधुभाऊंना मला बोलायला पाहिजे. असं म्हणत सायली मधुभाऊंच्या समोर येत. मधुभाऊ उदास बसलेले असतात. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही नका ना त्रास करून घेऊ. मधुभाऊ म्हणतात, बाळा खरं तर मी जेलमध्ये सडलो असतो ना तर कदाचित बरं झालं असतं. जेलमध्ये मला फाशी झाली असती तरी पण बरं झालं असतं. पण तू हे असं करायला नको हवं होतंस. तुझ्या आयुष्याचे तू धिंडवडे काढलेस. मला खरंच हे पटलं नाही. एक मला सोडवण्यासाठी तुझं अख्खं आयुष्य तू बर्बाद केलंस. सायली सांग, मधुभाऊ तुम्हाला वाटतंय की मी आयुष्य बर्बाद केलं. मी सुरुवातीला मी सुद्धा असंच समजत होते की मधुभाऊंसाठी माझं आयुष्य मी पणाला लावते आणि त्यासाठी काहीही करायला मी तयार होते. पण पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला अर्जुन सरांसोबत माझं लग्न झालं ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला समजलं की माझं अर्जुन सरांवरती खूप प्रेम आहे. अर्जुन सरांवरती प्रेम आहे आणि तेच प्रेम व्यक्त करण्यासाठी आम्ही दोघंजणं बाहेर गेलो होतो आणि तिकडून येत असतानाच हा सगळा प्रकार घडला. यावरती कुसुम सांगायला लागते, हो मधुभाऊ, सायली खरं बोलती आहे. सायली या सगळ्यामध्ये अर्जुनला तिचं प्रेम व्यक्त करणारच होती आणि त्यासाठी ती दोघंजणं बाहेर गेली होती. मधुभाऊ, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, कारण मी कोणत्याही प्रकारचं काहीही चुकीची वर्तणूक केलेली नाही आहे. जरी आम्ही लग्न केलं असलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तरी सगळ्या मर्यादा पाळून मी तिथे राहत होते. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ, समाजासाठी आता तुझं लग्न झालंय, त्याच्यात तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेस, हे ज्या वेळेला अख्ख्या समाजामध्ये पसरेल त्यावेळेला तुझ्याशी कोण लग्न करेल? सायली म्हणते, नाही मधुभाऊ, मला आता लग्नच करायचं नाही आहे. माझं लग्न अर्जुन सरांच्या सोबत झालंय. आता मी पुन्हा कधीही लग्न करणार नाही. मी अर्जुन सरांचीच पत्नी आहे. भले त्यांनी माझा स्वीकार केला नाही केला, घरच्यांनी स्वीकारलं नाही स्वीकारलं, तरीसुद्धा आता मी त्यांची पत्नी आहे. हे सत्य कुणीही बदलू शकत नाही. मग आता मधुभाऊंना चिंता वाटायला लागते ती आपल्या मुलीच्या भवितव्याची. मधुभाऊ कुसुमला बोलतात, काय ग कुसुम, या पोरीचं करायचं तरी काय? कुसुम सांगते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, मी आज चैतन्याला भेटायला बोलवले. मी चैतन्यसोबत बोलते, चैतन्यसोबत बोलून झाल्यावरती काय ते ठरवते. असं म्हणत कुसुम चैतन्याची भेट घ्यायला येते. चैतन्य कुसुमताईंना भेटतो आणि तो कुसुमला सांगायला लागतो, कुसुमताई म्हणजे हे सगळं जे काही घडलं ना यातनं अर्जुनचा हलगर्जीपणा नडलेला आहे. अर्जुनला कित्येक वेळा मी सांगितलं की तुझ्या मनातली गोष्ट तू आता सायलींना सांगून टाक. जोपर्यंत सायलीला मनातली गोष्ट सांगत नाहीस तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुझं आणि सायलीचं नातं आता व्यवस्थितरित्या सुरू होणार नाही. कुसुम म्हणते, म्हणजे म्हणजे अर्जुन सरांच्या मनात तरी काय आहे? यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो अर्जुनला, अर्जुन सायलीच्या प्रेमात पडला आहे आणि सायलीच्या प्रेमात पडून तो तिला त्याच दिवशी जेव्हा हा सगळा गोंधळ झाला तेव्हा प्रपोज करणार होता. त्यावरती कुसुम म्हणते, काय? पण हे तर गोष्ट सायली करणार होती. सायलीने या सगळ्यामध्ये आता आम्हाला सांगितलं होतं, म्हणजे मला बोलली होती की आज काहीही झालं तरी अर्जुन सरांना मी प्रपोज करणार आणि त्यासाठी ती गेली होती. यावर चैतन्य म्हणतो, बघितलं, थोडक्यासाठी या अस्मिता आणि आता या तन्वी या दोघींनी खूप मोठा घोळ घातलाय. कुसुमताई, हा घोळ आपल्याला निस्तरायला पाहिजे काहीही करून. आता घरच्यांच्या समोर हे सत्य आणण्याच्या आधी मुळात अर्जुन सायलीला एकमेकांच्या समोर आणून हे सत्य आपण त्यांच्याकडून एकमेकांना सांगून घेतलं पाहिजे आणि त्यानंतरच काय ते करायचं. कुसुमताई म्हणतात, ठीक आहे, तुम्ही अर्जुनला घेऊन घरी या, मी घरी आहे, मधुभाऊसुद्धा आहेत, मधुभाऊंशी मी या गोष्टीवरती बोलते, मधुभाऊंना सांगते की काहीही झालं तरी अर्जुन सायली या दोघांना एकत्र आणण्याचं काम करून मग त्यांच्या घरच्यांचं काय करायचं ते बघायचं, कारण सायलीचं आयुष्य पणाला लागलंय. यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, सायली वहिनीचंच नाही तर अर्जुनचं पण आयुष्य पणाला लागलंय. अर्जुनसुद्धा कोणत्याही मुलीसोबत लग्न करायला तयार होणार. आता कुसुम घरी येते. घरी आल्यावरती ती मधुभाऊंना घ घडलेला सगळा प्रकार सांगते. मधुभाऊ, म्हणजे जे काही आपल्या सायलीला वाटतंय ना ते सगळं अर्जुन सरांना सुद्धा वाटतंय. अर्जुन सरांनी चैतन्य सरांकडे कबुली दिलेली आहे. मी चैतन्य सरांना भेटून आले, त्याने मला सांगितलं की त्या दिवशी दोघंजणं जेव्हा कॅफेमध्ये गेले होते तेव्हा डायमंड रिंग घेऊन अर्जुन सायलीला प्रपोज करणार होता, पण प्रियाने हे सगळं केलं. सायलीला खूपच आता आनंद होतो की माझ्या मनात जे काही आहे तेच अर्जुन सरांच्या मनात आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे मला अर्जुन सरांना या सगळ्यामध्ये बोलावं लागेल. त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर मगच घरच्यांना जे काही सत्य आहे ते सांगावं लागेल. पण एक गोष्ट पॉझिटिव्ह आहे की अर्जुन सरांच्या मनातसुद्धा माझ्याविषयी तितकंच प्रेम आहे. फायनली सायलीच्या आता मात्र सगळं सत्य समजलेलं असतं. मग आता कुसुमने अर्जुनला घरी बोलवलेलं असतं. आता अर्जुन कुसुमच्या घरी आलेला असतो. अर्जुन विचार करतो, काय करू काय करू, कारण आता हे त्याला चैतन्यने सांगितलेलं असतं की तुला या सगळ्यामध्ये सायली वहिनींचं तुझ्यावरती नितांत प्रेम आहे आणि सायली वहिनी तुझ्यावरती प्रेम करतात. पण ज्या वेळेला आता चैतन्य कुसुमच्या घरी येतो, कुसुम कुठेतरी नेमकी बाहेर गेलेली असते. इकडे घरामध्ये कल्पनाला चैन पडत नसते. तिला सायलीची सवय झालेली असते आणि आता ती विमलला सांगत असते, काय गं विमल, म्हणजे सायली आपल्यासोबत खोटं का बोलली असेल? यावरती विमल सांगते, हे बघा, म्हणजे आमच्या गरिबांच्या व्यथा या आम्हालाच माहिती. कसं आहे, सायली वहिनींसाठी त्यांच्या वडिलांना सोडवणं ही त्यांची महत्त्वाची गरज होती. त्या म्हटल्या ना की मला ही फी परवडत नव्हती, मग त्यांनी आपल्या वडिलांना जेलमध्ये सडू द्यायचं होतं का? त्यासाठी त्यांनी त्यांचं बलिदान दिलं. ही उलट गोष्ट मला इतकी हे वाटते ना, मी सायली वहिनींचं जे काही त्यांचं जे काही त्यांना वाटतंय ना ते मी समजू शकते. कारण आमच्या गरिबांकडे फार कमी ऑप्शन असतात हो. आम्हाला गरिबांना या सगळ्यामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी कॉम्प्रोमाइज करायला लागतं. आपल्या वडिलांना सोडवणं त्यापेक्षा त्यांना दुसरी गोष्ट जास्त महत्त्वाची वाटली नसेल. सायली वहिनींचा स्वभाव बघता आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की त्या कधीही कोणतीही वाह्यात गोष्ट करणार नाहीत. यावरती इकडे आता कल्पना म्हणायला लागते, खरंच ग कुसुम, तू जे काही म्हणतेस ते मला खरंच पटतंय. आज न आज मला खरंच तुझं वागणं बरोबर वाटतंय. मी अति चिडले का? मी तिला विचारायला हवं होतं का? पण तरीसुद्धा मला फसवलं याचा मला राग येणं साहजिक आहे ना. यावरती विमल सांगायला लागते, हो साय, तुमचं बरोबर आहे, पण सायलीताई त्यांच्या जागेवरती बरोबर आहेत. कल्पना कुठेतरी विचार करायला लागते. तोपर्यंत सायली आणि कुसुम ज्या वेळेला घरी यायला निघतात, अर्जुन ऑलरेडी घरी पोहोचलेला असतो आणि दोघीजणी अर्जुनला भेटण्यासाठी आता घरी यायला निघतात. पण तोपर्यंत रस्त्यामध्ये आता एक बाई त्या दोघींना भेटते आणि गप्पा मारत बसते. तिकडे अर्जुन वाट पाहत असतो आणि इकडे ती बाई गप्पा मारते. अर्जुनचा फोन पण लागत नसतो. अर्जुन विचार करतो, काय झालं असेल नक्की? सायलीचं माझ्यावरती प्रेम आहे, पण त्या मला भेटत का नाही आहे? दोघांनाही कळलंय की आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, पण दोघंजणं एकमेकांच्या समोर अजून आलेले नाही आहेत. इकडे साय कुसुमच्या सोबत जी बाई असते ती विचार, काय गं सायली, तू अशी निघून का आलीस? आता सगळ्यांना कुणकुण लागलेली असते की सायलीला घरातून हकलून दिलंय. प्रियाने सगळीकडे येऊन पसरवलेलं असतं की सायलीला घरातनं हकललंय, सायलीला घरातनं हकललंय. त्यामुळे आता इकडे ती बाई, काय गं सायली, तू इकडे काय कायमची राहायला आलीस का? कुसुम म्हणते का ती कायमची का राहायला येईल? यावरती आता इकडे ती सांगायला की नाही, आम्हाला कळलं बाहेरून की या सगळ्यामध्ये सायलीला घरातनं काढलंय म्हणून. यावरती कुसुम म्हणते, कुणी सांगितलं तुम्हाला हे सगळं? ह्या सगळ्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. ती प्रिया येऊन तुम्हाला काहीही सांगते. सायलीला तुम्ही आज ओळखता का? सायली आठ दिवसासाठी माहेरी आले, ती पण तुम्हाला सहन होत नाही का? असं म्हणत चिडलेली कुसुम त्या बाईला चांगला जाब विचारते. तोपर्यंत सायली खूप उदास होते. कुसुम म्हणते, हे बघ सायली, काहीही झालं तरी तुला अर्जुन सरांशी बोलून त्या घरात सन्मानाने मी परत पाठवेन, तरच मी नाव सांगेन. या सगळ्यामध्ये तन्वी कशी आहे, प्रियाने कसं नाटक केले हे सगळ्यांच्या समोर मी आणेन, पण त्याआधी त्याआधी तुला आणि अर्जुन सरांना आपल्या मनातली गोष्ट व्यक्त करायला पाहिजे. चल आपण घरी जाऊया. दोघी जण घरी येतात तरी अर्जुन कुठे दिसत नाही. आता अर्जुन सर कुठे गेले, आलेच नाही का ते? काय नक्की घडलं? सायलीला खूपच उदास वाटतं. म्हणजे आपण अर्जुन सरांना इकडे भेटायला बोलवलं आणि आपल्याला तिकडे उशीर झाला असं म्हणत दोघीजणी खूप अस्वस्थ असतात.
कुसुम म्हणते, थांब, आपण एका ठिकाणी जाऊया, त्या ठिकाणी अर्जुन सर नक्की येतील, चैतन्य सर मला म्हणाले होते. तितक्यात चैतन्याचा कुसुमला फोन येतो आणि कुसुमताई, मी ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय त्या ठिकाणी सायली वहिनींना घेऊन या, असं आता इकडे कुसुमला चैतन्य सांगतो. मग कुसुम आणि सायली ज्या ठिकाणी जातात तिकडे ऑलरेडी आता इकडे अर्जुन आलेला असतो. अर्जुन येतो आणि सायली त्याला घट्ट मिठी मारते. खरंच माझं पण तुमच्यावरती खूप प्रेम आहे. अर्जुन सांगतो, हो मिसेस सायली, माझं पण तुमच्यावरती प्रेम आहे, असं म्हणत दोघांनी प्रेम व्यक्त केलेलं आहे. आणि आता कुसुम आणि चैतन्यने एकत्र येत दोघांना या सगळ्यामध्ये एकत्र आणले. पण इथेच कुसुम थांबत नाही. कुसुम अर्जुनला वचन देते की या सगळ्यात सायलीला तुम्ही सन्मानाने घरी घेऊन जाल, इतकंच नाही तर तन्वीला धडा शिकवाल आणि त्याच वेळेला सन्मानाने सायलीला परत घेऊन जाल. मग अर्जुन आणि सायली एका देवळात जातात. याच देवळा ब्राह्मणा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने त्यांचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं असतं. पण आता अर्जुन सायलीच्या भांगेमध्ये कुंकू भरून खऱ्या अर्थाने हे नातं आता पुढे सरकवत आहे. आता हे सगळं अर्जुन सायलीचं झालं, पण सुभेदार परिवारामध्ये सायलीची एंट्री कशी होणार हे पाहणं रंजक.